नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. हां, मजेत म्हणण्यापेक्षा आमच्या सुरक्षा रक्षकांना दुःख झालं असेल, कारण गणवेश आपला जो काही बदल, रंगबदलीचा, युनिफॉर्म बदलीचा जो आपण कामगार मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव आपल्या गृह विभागाकडे पाठवला होता आणि तो गृह विभागाने त्याला नामंजुरी दिलेली आहे आणि त्याचं पत्र आज व्हॉट्सअपवरती आपण सर्वत्र पाहत असाल, स्क्रीनवरती सुद्धा मी तुम्हाला पाहायला देतो आहे. आता ह्यामध्ये काय म्हटलं आहे नक्की, हा गणवेश का रिजेक्ट केला त्याचं कारण ह्याच्यामध्ये दिले आणि त्यांनी सांगितले की हे सर्व मंडळाचे, सर्व मंडळांना, सर्व संघटना प्रतिनिधींना हे पाठवा. आता ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, विषय असा त्यांनी दिलेला आहे, कामगार विभागाच्या अखत्यारीखाली सर्व सुरक्षारक्षक मंडळाचे मंडळामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व सुरक्षारक्षक गणवेशाचा रंग बदली बदलण्याबाबत उपरोक्त विषयाच्या विविध संघटना यांच्यासमवेत माननीय कामगार मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत सर्व संघटनांच्या सहमतीने निवडण्यात आलेल्या सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाचा नमुना स्वीकारता येईल किंव किंवा असे याबाबत अभिप्राय देण्याची विनंती गृह विभागास करण्यात आली होती. गृह विभागाने खालील अभिप्राय दिले आहेत. कामगार विभागाने नव्याने प्रस्तावित गणवेश नमुन्याच्या अनुषंगाने असे नमूद करण्यात येते की सदर प्रस्ताव गणवेश हा राष्ट्रीय सैन्य दलातील राष्ट्रीय सैन्य दलातील सैनिकाच्या गणवेशाशी सा साधर्म्य साधणारा दिसून येतो. त्यामुळे कामगार विभागाच्या अखत्यारीखालील सर्व सं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कार्यरत असणाऱ्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना अधिकृत सैन्य कर्मचाऱ्याप्रमाणे समजून गैरव्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बरं, तसेच आपत्तीकालीन काळामध्ये विशेषतः नैसर्गिक आपत्ती किंवा दहशतवादी हल्ल्या हल्ल्याच्या वेळी खरे सैनिक कर्मचारी आणि खाजगी सुरक्षारक्षक यांच्यात फरक ओळखता न आल्यास गोंधळ निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला हसायला येईल, मला सुद्धा हसायला येते. बरं, पुढे यास्तव संबंधित कायदे व नियम यातील गणवेश प्रतिबंधक असल्या असलेल्याबाबतच्या तरतुदीचे तसेच उपरोक्त नमुना परिस्थिती विचारात घेता कामगार विभागामार्फत सदर प्रस्तावित गणवेशाची सैन्य दलाशी सैनिकाच्या गणवेशाशी साधर्म्य न साधणारा गणवेश सुरक्षा रक्षक मंडळाने कार्यरत असणाऱ्या सुरक्षा रक्षकाकरता वापरण्यात यावा.
बरं का, हे काय खाली संघटनेच्या निदर्शनास आणण्यास हे काय खाली, ओके. आता ह्याच्यामधले बघा मित्रांनो, सुरक्षा रक्षकांना जो गणवेश आपण असं म्हणतात, काय म्हणतायत गृह खातं की बाबा रे जे सैन्य दल आहे त्यांच्याशी मिळता जुळता जर झाला तर दहशतवादी हल्ला आणि नैसर्गिक आपत्ती यामध्ये गोंधळ निर्माण होईल की. वा, अजून आमचे गृह खातं जग कुठून कुठंपर्यंत गेले, बाप रे. अजून आम्ही डोंगरावरच आहे, चंद्रावर आणि मंगळावर गेली लोक. हां, आणि द ह्या पृथ्वीतला सोडून, ह्या आकाशगंगा सोडून अशा कितीतरी आहेत आणि काय काय ग्रह आहेत त्यांची नावं शास्त्रज्ञ शोधून काढतायत आणि ते आम्हाला सांगतायत, आणि आम्ही अजून कुठं आहेत? कसं काय बरं, मला काय हे कळत नाही बाबा, हे काय नेमकं गृह खात्याचं. हां, यातून मित्रांनो तुम्हाला काय बोध, काय तुम्ही बोध घेताय मित्रांनो, पहा याच्यामधून काय आपल्याला समजायचं याचं. हा गणवेश सुरक्षा रक्षक मंडळातली सुरक्षा रक्षकांना मिळूच नाही, मिळूच नाही हेच आहे, दुसरं काही नाही याच्यामध्ये. का सांगा बरं? आता मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय ना कुणाकुणाचे गणवेश कसे कसे आहेत, कोणत्या कोणत्या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सीचे आहेत, यांच्याच डिपार्टमेंटमध्ये गृह खात्याचे ज्या सुरक्षा रक्षक दल त्यांचंसुद्धा आहे, अन्य किती जणांचं तर आहेच की गणवेश आहे की नाही, सैनिकांशी मिळता जुळता आहे की नाही, काय केले आम्ही? हं? तर मित्रांनो, सांगण्याचा तात्पर्य हाच आहे की असं का झालं असेल बरं? सुरक्षा रक्षकांच्यामध्ये एकी आणि हे कमी आहे का? का सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना काय समजतच नाही आहेत? हे काय सोडूनच द्या, हे काय करू शकतात असा तर समज नाही आहे ना. आणि राहिली गोष्ट ह्या शासनाची, तर शासनाच्या पद्धतीनं शासनानं ज्या काही गोष्टी करायच्या होत्या कामगार मंत्री महोदयांनी त्यांनी त्याच्या पद्धतीने केल्या. कामगार मंत्री महोदय आजही पॉझिटिव्ह आहेत, नव्याने बैठक आयोजित करणार हेही त्यांनी सांगितले. परंतु हे अधिकारी वर्ग, अधिकारी वर्ग म्हणजे कोण? वरिष्ठ अधिकारी वर्ग, त्यांना हा सुरक्षा रक्षक मंडळाचा गणवेश सुरक्षा रक्षकांना चांगल्या प्रकारे दिसावा, आपला सुरक्षा रक्षक आजच्या युगातला चांगला असावा असं वाटत नाही आहे बहुतेक. म्हणूनच की काय ह्या सुरक्षा रक्षक मंडळ बंद करायचं असा सुरक्षा रक्षकांना मित्रांनो थोडंसं साहूल वाटायला लागल्या काही सुरक्षा रक्षकांना की सुरक्षा रक्षक मंडळ बंदच करायचं आता चालू आहे. आणि असा सुरक्षा रक्षकांच्यामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे, सुरक्षा रक्षकांच्या भीती निर्माण झाली की पहा अधिकारी वर्गच असं करायला लागलेत, मग शासन ते मंत्री काय करू शकतात? काहीच नाही. बरोबर आहे की नाही?
ह्या अधिकारी वर्गांना काय बाबा रे झाले मला काय समजत नाही आहे. काय झालं असेल अधिकारी वर्गांच्यामध्ये? हां, आम्ही अधिकारी वर्गांचं काहीच करू शकत नाही म्हणजे असं अधिकारी वर्ग समजतायत असं काय आहे का की आम्ही त्या लेवलमध्ये येऊ नये असं त्यांचं वा त्यांना वाटतं का? सुरक्षा रक्षक मंडळ हे चांगलं पुढं <clears throat> व्हावं असं त्यांना वाटत नाही आहे का? बिलकुल वाटत नाही. मंडळाच्या विरोधात सर्व काही चाललेलं कारस्थान हे दिसून येते. हे सुरक्षा रक्षक स्वतः बोलतायत, संघटना प्रतिनिधींना सुद्धा ते निदर्शनास येते. मग माझं एक प्रामाणिकपणे सर्व महाराष्ट्रातल्या संघटना प्रतिनिधींना हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनीच आपण सर्वांनीच या पत्रावरती निषेध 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 हा निषेध जाहीर करावा आणि सर्वांनी निषेधाचे पत्र बनवून सर्व संघटना प्रतिनिधींनी गृह विभागास आणि कामगार विभागास पाठवावे तुर्तास, लवकरात लवकर. ज्यांना मेल करता येईल त्यांनी मेल करा. मेल I D पाहिजे असेल तर माझ्याकडे मेल I D आहेत, मला विचारा, मी तुम्हाला मेल I डीसुद्धा देईन. ज्यांना स्वतः पत्रव्यवहार करायचा त्यांनी जाऊन पत्रव्यवहार करा, निषेध जाहीर करा. कारण कारणच आहे ना मित्रांनो, का बरं इतर जे काय प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक एजन्सी यांचा कोणी काय ठेका घेतला आहे का? का त्यांचे कोणी आहेत अधिकाऱ्यांचे? अधिकाऱ्यांचेच आहेत की काय असं वाटतंय ना. पहा ना हा गणवेश, मग हा गणवेश काय याच्यावरती ऑब्जेक्शन नाही आहे आणि आम्ही कसलं की आम्ही काय केलं की ऑब्जेक्शन याच्यावरती आम्ही नाही वापरू शकत. आत्तापर्यंत सुरक्षा रक्षक मंडळामधला एकही मार्ग, एकही प्रश्न मार्गी लावलेला नाही आहे एकही अधिकाऱ्यांनी. सुरक्षा रक्षक मंडळ न वाढण्याचं कारण म्हणजे वरिष्ठ अधिकारी असे सर्वजण समजतात. मग ह्या अधिकाऱ्यांना मित्रांनो काय आता बोलायचं सांगा. शासन शासन त्याच्या पद्धतीने चाललेलं आहे. हे अधिकारी वर्ग त्यांना गुमराह करतात की ते ह्यांना गुमराह करतात आणि गुमराह गुमराहच होऊन जाते सर्व. काय चाललंय हे इतकं म्हणजे काय या सगळ्या गोष्टीला मला कळत नाही आहे मित्रांनो. खरोखरच मी हे सुद्धा वाचून मला हसायला, तुम्ही सुद्धा हसत असाल ना, मग सर्व हसत हसत असतील. कुठून कुठे चालले? अरे काय त्यांचा गणवेश कुठं असतो, सुरक्षा रक्षकांचा गणवेश कसा असेल, त्याचा लोगो कसा असेल, त्याचा आर्टिकल कसा असेल, हे न पाहता, अरे हे तर पाहिलंच नाही आहे त्याच्या आधीच नामंजूर. विचारलं का आर्टिकल कसं असणार त्याचं, शूज कसे असणार, त्याची कॅप कशी असणार, त्यांचा लोगो कसा असणार, न विचारताच. अजब आहे बाबा हे सर्व काही गोष्टी.
अजून कशात काहीच ठरवलेलं नाही आहे, तरीसुद्धा त्याच्याशी मिळता जुळता आहे. मिळता जुळता त्याच्यासारखा असंही म्हटलं नाही, याच्यासारखा मिळता जुळता म्हणजे त्याच्यासारखा नाही. हे शब्द शासनाचेच आहेत म्हणूनच सांगतोय, सर्वांनी निषेध नोंदवा आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रारी जाहीर करा. सर्व सुरक्षा रक्षकांनी ह्या अधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रारीच करणं आता एकमेव पर्याय राहिलेला आहे. जर सुरक्षा रक्षक मंडळामधला सुरक्षा रक्षकाला गणवेश मिळाला नाही आणि हे काय झालं नाही तर याचे पुरेपूर ह्याच्यानंतर जे काय घटित होईल या सर्वांचा सर्वांचा जिम्मेदार हे अधिकारी आणि हे शासन राहील. मित्रांनो, मला जे काही सांगायचं होतं मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, बरोबर आहे. हे परत एक वेळ वाचा आणि आपल्या समवेत आपल्या आजूबाजूला जे कोणी शासकीय अधिकारी असतील किंवा रिटायरमेंट झाले असतील त्यांना वाचायला सांगा, बरोबर आहे का? याच्यामध्ये उल्लेख तोच केला आहे ना. गणवेश राष्ट्रीय सुरक्षाशी गणवेश साधर्म्य साधणारा दिसून येतो. साधर्म्य साधणारा म्हणजे त्यांच्यासारखा मिळता जुळता असाच त्याचा अर्थ होतो. साधर्म्य म्हणजे जे मला समजतं तेवढं, मी ज्यांना विचारलं त्यांनी मला सांगितलं तेवढं, बरोबर का? साधर्म्य याचा अर्थ शासनामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला नाही आहे, त्यांच्यासारखाच, बरोबर आहे का? म्हणजे कलरच हा फक्त होता, अजून तर पॅटर्न त्याचं कॅप वगैरे दिलं असतं तर मग काय केलं असतं. फार अवघड परिस्थिती आहे मित्रांनो. अधिकारी वर्गांच्यामध्ये हे अशा काही गोष्टी घडतील असं मला वाटत नव्हतं आणि आता तरी सुरक्षा रक्षकाने जागं राहिलं पाहिजे मित्रांनो, कारण रात्र वैऱ्याचीच आहे, आपली काही खरं नाही. सुरक्षा रक्षक मंडळ हे बंद पाडण्याची आपल्याला भीती वाटते सुरक्षा रक्षकांना, ती खरोखरच होती की काय असे सुरक्षा रक्षक घाबरून बसलेले आहेत ह्या अधिकाऱ्यांच्या अशा वागण्यामुळे. <clears throat> आत्तापर्यंत मंडळ वाढलं का नाही? ज्वलंत उदाहरण आत्ता तुम्हाला मिळालं मित्रांनो. आत्तापर्यंत मंडळ सुरक्षा रक्षक मंडळ का वाढलं नाही? प्रायव्हेट ठेकेदारांचे अहो किती सुरक्षा रक्षक आहेत, एका एजन्सीचं जर नाव घेतलं तर ते आमदाराचेच आहेत, कुठे कुठे आहेत, एअरपोर्टला आहेत, मोठमोठ्या कंपन्यांच्यामध्ये आहेत आणि त्यांचे सुरक्षा रक्षक किती आहेत, पन्नास हजाराच्या वरती आहेत. बरं, आमचे सुरक्षा रक्षक मंडळाच्या मुंबईचे किती आहेत? अख्ख्या महाराष्ट्रात मिळून पन्नास हजार आपले आणि त्याच्या काही एजन्सीचे पन्नास हजार. लाखो सुरक्षा रक्षक प्रायव्हेट ठेकेदारांच्याकडे काम करतात. प्रायव्हेट ठेकेदारातले मधले ते सुरक्षा रक्षकांचे राजरोज पिळवणूक चालू आहे. त्याच्याकडे बरं शासनाचं लक्ष नाही हो, त्याच्याकडे अधिकारी बिलकुल लक्ष नाही हो, आणि आमच्याकडे मात्र काय तो एकदम असं लक्ष, वा वा, हे हे काय म्हणायचं हे. किती सुरक्षा रक्षक आहेत आमचे?
अहो, ज्या कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी किती कष्ट घेतले आणि किती कष्ट पर्याय <clears throat> sorry किती कष्ट घेतले त्या व्यक्तीने आणि हे सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झालं. मग त्यांना आता काय वाटत असेल मित्रांनो? आपलं तर मन दुखावलं हो, पण ज्या व्यक्तीनं एवढं सर्व काही घेऊन हे सर्व बनवलं, सुरक्षा रक्षक मंडळामधले माझे सुरक्षा रक्षक, किती दुःख होत असेल मित्रांनो, आपल्याला किती दुःख होत असेल. हे खरं वास्तविक हे एक उदाहरण सर्व सुरक्षा रक्षकांच्या समोर आलेत. आत्तापर्यंत संघटना प्रतिनिधी तिथे जाऊन लढत होते, भांडत होते आणि ते त्यांच्यापर्यंतच ठेवायचे. ते कसे असे उघडपणे सगळ्या काही गोष्टी सांगत नव्हते सर्वांना, पण आता सांगणं हे आलंय मित्रांनो. म्हणूनच आपण निषेध या पत्रावरती आपल्या सर्वांचे पत्र गेले पाहिजेत आणि निषेध हा जाहीर करायचा आहे. आणि आपल्या सुरक्षा रक्षकांनी जे आपल्या विभागातले मतदारसंघामधले आमदार साहेब आहेत त्यांना जाऊन भेटायचं आहे, त्यांनासुद्धा हे पत्र दाखवा, नव्याने पत्र बनवा आणि त्यांना सांगा की साहेब हे काय चाललंय याची थोडीशी दखल घ्या सर्वांनी. स आपल्या मतदारसंघामधल्या आमदार साहेबांना आता खडसावून सांगा की साहेब इलेक्शन जवळ येतंय, हात जोडून आता इलेक्शन जवळ येत आहे, एकच शब्द वापरा आणि मग पहा माहीस तुम्हीच करा म्हणायचं काय ते. आता बघा तुम्हीच हा प्रश्न मार्गी लावा. प्रत्येक विभागामधल्या आमदार साहेबांना जाऊन सांगा, आमदार असू देत, खासदार असू देत, कोणीही असू देत, जाऊन सांगा त्यांना. एखादं मोठे कोणी प्रसिद्ध असेल व्यक्ती असेल त्यांना जाऊन भेटा, त्यांना सांगा आमच्या ह्या आमची परिस्थिती अशी आहे, पहा कशी परिस्थिती आहे मित्रांनो आमची. असो, ठीक आहे मित्रांनो, ज्या काही गोष्टी सांगायच्या होत्या मी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. यापुढे आपण कसं राहायचं, काय राहायचं, थोडासा विचार करावा लागणार आहे मित्रांनो. आता सर्व काही गोष्टीचा विचार करून आपल्याला पुढेच पुढे जावं लागणार आहे. ठीक आहे, कामगार मंत्र्यांनी आपल्याला पुन्हा एक वेळ सांगितले की चला बैठक आयोजित करूया, कारण सोनवणे मॅडम यांना यांनी फोन केला होता कामगार मंत्री महोदयांना आणि त्यांनी मंत्री महोदयांनी त्यांना सांगितले की हां पुढील येत्या ह्याच्यामध्ये आपण हे जी बैठक करू आणि नवीन नव्याने जो गाईडलाईन्स आता त्यांचा आला आहे की कोणत्याही सैन्य दलाशी निगडीत असा कोणता नसेल तर तो युनिफॉर्म तुम्ही घेऊ शकता, त्याची ना हरकत त्यांनीच त्याच्यामध्ये कळवलेली आहे असं याच्यामध्ये म्हटलं आहे. <laughs> मग आता काय अवघड आहे हे सगळ्या काय गोष्टी, कसं समजून घ्यायचं, कोणी समजून घ्यायचं, प्रश्न पडतो ह्याच्यामध्ये. काय हरकत नाही, चालूया, परंतु थोडंसं कान, नाक, डोळे सर्वस्व जागृत ठेवा. आपल्या आजूबाजूला काय घडतंय, काय घडत नाही आहे याचं थोडंसं भान सर्वांनी ठेवूया. आपल्याला पुढे काय करायला हवं, काय नाही करायला हवं, सगळ्यांनी एकत्रित येऊन लढलं पाहिजे. सर्व संघटना प्रतिनिधी, सर्व सुरक्षा रक्षक नव्याने जोमाने एकत्रित येऊन लढलं पाहिजे आणि लढण्यासाठी आपल्या सर्वांचा पाठिंबा तेवढा भक्कमपणे असणं जरुरीचं आहे मित्रांनो. उद्या कोणीही उपोषण असू दे, आंदोलन असू दे आणि काही गोष्टी असू देत, आपल्याला ज्या ठिकाणी बोलवल त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे, आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे मित्रांनो. लवकरच तुम्हाला बोलवलं जाईल आणि यावंच लागणार आहे. रस्त्यावरती उतरणाऱ्या रस्त्यावरची लढाई परत एक वेळ आपल्याला लढायची आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे एकोणऐंशीमधला ला जो लढा कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी जो सुरू केला होता तो आता पुन्हा आपल्याला एक वेळ सुरू करायचा आहे मित्रांनो. आणि या शासनाला दाखवून द्यायचं आहे की हां, आम्ही सुरक्षा रक्षक म्हणजे काय आहोत की नाही आहोत, आमचं अस्तित्व आहे किंवा नाही आहे, हे अस्तित्व आपल्याला त्यांना जाणीव करून द्यायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.